जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण PM किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याबाबत अत्यंत महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहोत. सध्या सोशल मीडियावर एक मोठी अफवा पसरली आहे, PM किसान योजना बंद झाली आहे, 2 हप्ते एकत्र येणार आहेत, हप्ता अजून का आला नाही? या सगळ्या प्रश्नांची सोपी आणि स्पष्ट उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया, योजना बंद झाली आहे का? सोशल मीडियावर अफवा पसरत आहे की ही योजना सरकारने बंद केली आहे, पण ही अफवा पूर्णपणे खोटी आहे. 2025 ते 2026 साठी सरकारने या योजनेसाठी 60,000 कोटी रुपये अर्थसंकल्पनात मंजूर केले आहेत. याचा अर्थ असा आहे की सरकार अजूनही ही योजना चालू ठेवणार आहे. काही राज्यात निवडणुका असल्यामुळे योजना बंद करणे सरकारसाठी राजकीय नुकसानदायक ठरू शकते. चला तर जाणून घेऊया 20वा हप्ता केव्हा मिळणार. आधी असं सांगितलं जात होतं की 24 जून 2025 रोजी हप्ता मिळेल, पण आज तारीख उलटून गेली आहे आणि हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तज्ज्ञांचं मत आहे की जुलैच्या पहिल्या आठवड्यात हप्ता येऊ शकतो, पण याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. चला तर जाणून घेऊया 2 हप्ते एकत्र मिळणार का? सोशल मीडियावर हे देखील सांगितलं जात आहे की 20वा आणि 21वा हप्ता एकत्र मिळणार आहे, पण सध्या तरी याबाबत सरकारकडून कोणतीही हालचाल सुरू नाही. उपराष्ट्रपतींनी शेतकऱ्यांना 6,000 ऐवजी 30,000 रुपये द्यावेत अशी मागणी केली होती, पण सरकारने त्यावर कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे हप्ते वाढवले जाण्याची शक्यता कमी आहे. 2 हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. चला तर जाणून घेऊया हप्ता उशिरा का येतोय. याआधी PM किसानचा हप्ता जूनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात येत असे, पण यावेळेस अजूनही केंद्र सरकारने कोणतीही तारीख जाहीर केलेली नाही. जिल्हा किंवा तालुका कृषी अधिकारी यांनाही याबद्दल काही सूचना मिळालेल्या नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना गोंधळ वाटणे स्वाभाविक आहे. काही तांत्रिक कारण देखील आहेत. केंद्र सरकारने अशा शेतकऱ्यांना पुन्हा योजनेत समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे जे चुकून सरेंडर झाले होते, त्यामुळे त्या प्रक्रियेमुळेही वेळ लागतोय. खरा मुद्दा असा आहे की गरजेच्या वेळी पैसे मिळाले नाही. सध्या खरीप हंगाम सुरू आहे. शेतकरी खत, बियाणे, औषधी यासाठी खरेदी करत आहेत. जर हा हप्ता वेळेवर मिळाला असता तर शेतकऱ्यांना आर्थिक मदत झाली असती, पण आता जर तो जुलैमध्ये आला तर शेतकरी बहुतेक खरेदी करूनच टाकलेली असेल. त्यामुळे निधीचा उपयोग शेतीसाठी फारसा होणार नाही. अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करा. सरकारकडून अधिकृत अधिसूचना आली की हप्त्याबाबत स्पष्ट माहिती मिळेल. तोपर्यंत अफवांवर विश्वास ठेवू नका. अंदाज असा आहे की 28 जून ते 5 जुलै दरम्यान हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. तुमच्या खात्यावर हप्ता जमा झाला आहे का किंवा तुम्हाला काही प्रश्न अडचणी आहेत का? कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही दररोज शेती आणि सरकारी योजनाबद्दल अपडेट घेऊन येतो. भेटूया पुन्हा नवीन अपडेट आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.